लोणार नगर परिषदेच्या मुख्याधिकारी नगरवासियांना नळ योजनेद्वारे दूषित दुर्गंधीयुक्त पाणी पिण्यास देऊन मानव अधिकाराचे उल्लंघन करीत असल्याने त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा, अशी मागणी लोणार दौऱ्यादरम्यान आलेल्या विभागीय आयुक्त निधी पांडे यांच्याकडे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे बुलढाणा जिल्हा संघटक प्राध्यापक डॉक्टर गोपाल बछिरे यांनी सात जून दोन हजार चोवीस रोजी केली आहे. पर्यटन नगरी लोणार येथील नगर परिषदेकडून शहरातील नागरिकांना बारा महिन्यातून बारा दिवसच नळाद्वारे पाणी पुरवठा होतो. त्यातही नळाला येणारे पाणी पिण्याच्या तर सोडा, वापरण्या सुद्धा योग्य नसल्याने बरेच वेळा डॉक्टर गोपाल बच्छिरे यांनी विनंती निवेदने तसेच गजानन जाधव यांनी मे दोन हजार तेवीस मध्ये आमरण उपोषण केले होते. त्यावेळी दहा दिवसातून एका वेळा स्वच्छ व फिल्टर पाणी पुरवठा करू असे लेखी आश्वासन मुख्याधिकारी यांनी दिले. परंतु दिलेल्या आश्वासनाकडे दुर्लक्ष करून पिण्याच्या पाण्याच्या मुख्य समस्येकडे जाणून बुजून डोळेझाक केल्याने शहरातील नागरिकांना आजही नळाद्वारे पिवळ्या रंगाचे दूषित व दुर्गंधीयुक्त पाणी कोणत्याही प्रकारचे फिल्टर न करता जसेच्या तसे धरणातून पाण्याच्या टाकीत व पाण्याच्या टाकीतून सरळ नळाला सोडल्या जात आहे. विशेषतः नगर परिषदेने पाठवलेले सदरील पाण्याचे नमुने मुख्य अणुजीवशास्त्रज्ञ जिल्हा आरोग्य प्रयोगशाळा बुलढाणा सदरील पाणी पिण्यास अयोग्य असल्याचा अहवाल नगर परिषदेला कळविला आहे. तरी सुद्धा पाण्यावर कुठलीही प्रक्रिया न करता तसेच दूषित पाणी लोणारवासियांना नळाद्वारे पिण्यासाठी सोडल्या जात असल्याने अनेक प्रकारचे आजाराने नागरिक त्रस्त झाले आहेत. यास कारणीभूत नगर परिषद लोणारच्या मुख्याधिकारी या आहेत. त्यामुळे दूषित पाण्यातून नागरिकांच्या आरोग्याशी खेळत असलेल्या लोणार मुख्याधिकाऱ्यावर तात्काळ कार्यवाही करण्याची मागणी डॉक्टर गोपाल बच्छिरे यांनी केली आहे. MCN news मराठी करिता भूषण शेटे, लोणार.
लोणारची नगरपालिका कित्येक वर्षापासून महिन्यातून एकदा पाणी सोडते आणि ते पाणी सुद्धा दूषित, दुर्गंधीयुक्त, अगदी जनावर पिणार नाही असं पाणी पुरवठा करते. मी अनेक निवेदनं दिली सीओकडे, अनेक आंदोलनं केली, उपोषणं केली, तरीही या सीओच्या वागणुकीमध्ये किंवा त्याच्या ह्याच्यात बर्तावमध्ये फरक पडत नाही. हे पाणी येते, पिवळं पडलेलं पाणी, दूषित पाणी हे लोकांना प्यायला देते. म्हणून आज विभागीय आयुक्त निधी पांडे मॅडम जेव्हा इथे बैठकीला आल्या तर त्यांच्यासमोर ही कैफियत मांडली. त्यांनी डेप्युटी कलेक्टरला माझ्यासोबत पाठवून पाण्याचे नमुने घ्यायला लावले आणि ते आता लॅबमध्ये पाठवण्यात आलेले आणि त्याचे रिपोर्ट आल्यानंतर या लोणार येथील सीओवर कडक कारवाई करण्याचे आदेश. या लोणारच्या सीओनी आर्टिकल संविधानाचं आर्टिकल एकवीसचं उल्लंघन केलेलं आहे. आर्टिकल एकवीस नुसार मानव अधिकार आहे की शुद्ध निर्मळ पिण्यासाठी पाणी मिळावं आणि ते नगरपालिकेनं पंच ग्रामपंचायतनं पुरवावं. पण या आर्टिकलचं उल्लंघन केल्यामुळं आणि लोकांच्या जीवाशी हे दूषित पाणी पाजून लोकांच्या जीवाशी खेळल्यामुळं त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी आम्ही मागणी केलेली आहे. मी डॉक्टर गोपाल बशिरे, लोणार.